या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. नेताजी शिक्षण संकुलात 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस शिक्षण संकुलातील मराठी प्राथमिक शाळा, इंग्लिश मिडियम स्कूल, माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन व ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सेवानिवृत्त प्राचार्य सुभाष धुमशेट्टी, प्राचार्य रविशंकर कुंभार, मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, पालक शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष राजशेखर घंटे, सहसचिव वैशाली अभंगे, प्राथमिक पालक शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष संतोष पुजारी, माता पालक संघाच्या सदस्या भाग्यश्री बंदलगी, इंग्लिश मिडियम माता पालक संघटनेच्या सदस्या रुपाली म्हमाणे, इंग्लिश मिडियम पालक शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष रमेश परशी आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी श्रीमती जयश्री घुगरे यांना आदर्श माता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीतानं झाली. त्यानंतर संविधान वाचन, असाक्षर मुक्त गावाची शपथ, कॉपीमुक्त शपथ, संचलन, कवायत, स्फूर्तिगीत, विद्यार्थ्यांची भाषणं, सांस्कृतिक कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीनं सादर करण्यात आले. खाऊ वाटपानं कार्यक्रमाची सांगता झाली. विद्यार्थ्यांनी झेंडा अमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान, भारतभूमीचे आम्ही लेकरे, ए मेरे वतन के लोगो आदी देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकले. स्वराचालक रिया बारड, स्वरा म्हेत्रे, समर्थ कोडमूर, श्राव्या नडगेरी, आर्यन बनसोडे, प्रांजल बनसोडे, अंजली तावसकर, स्वाती ठोंबरे यांनी प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व विशद केलं. अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांनी आपल्या मनोगतात भारत हा विविधतेत एकता जपणारा महान देश आहे. संविधानाच्या मूल्यांवर चालत देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं सांगितलं. येणाऱ्या काळात भारत जागतिक स्तरावर आपली ओळख निर्माण करेल असा विश्वास व्यक्त केला. प्रमुख पाहुणे माजी प्राचार्य सुभाष धुमशेट्टी यांनी विद्यार्थ्यांनी गीत व भाषणातून व्यक्त केलेले राष्ट्रप्रेम प्रेरणादायी व कौतुकास्पद असल्याचं नमूद केलं. विद्यार्थ्यांच्या मध्ये शिस्त व सामाजिक बांधिलकी दिसून येत असल्याचं त्यांनी सांगितलं. प्राचार्य रवी शंकर कुंभार यांनी विद्यार्थ्यांनी संविधानाचं महत्त्व समजून घेऊन त्यातील मूल्य आत्मसात करावी असं आवाहन केलं. संविधान हे लोकशाहीचं बळ असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शीतल पाटील यांनी केलं, तर शिवानंद पुजारी यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतला.
सर्व शिक्षकांना अभिमान वाटावं, कारण not only मी, मी एकटीच नाही, खूप जण जे पास्ड आउट आहेत या शाळेमधून ते आज विविध क्षेत्रांमध्ये उत्तम कामगिरी करत आहेत. काही जण गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आहेत, काही डॉक्टर आहेत, काही जण लाईक पॉलिटिशियनमध्ये समाजसेवा करत आहेत. सो या सगळ्यांप्रमाणे मी पण आयटीमध्ये जॉब करत आहे, working as a QA lead manager. So आज खूप अभिमान वाटत होता, कारण मला आठवतंय मी फर्स्ट टू 10th स्कूलमधून पास आउट आहे. इथेच बसायची याच म्हणजे विद्यार्थिनींच्या ग्रुपमध्ये आणि प्रत्येक 26 जानेवारी ऑगस्ट असू दे, तो मला भाषण तेव्हाही जास्त उत्सुक असायची. So a very warm welcome to all the dignitaries on the dais and all my children. So I'm purposely speaking in English today. I just wanted to tell all my teachers, like the students, whoever learned from Marathi medium, from Netaji school. Now, many of them very much settled, educated, they have done the graduation, post-graduation.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.